शुभविवाह या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, रात्री आकाश झोपलेला असतो पण त्याला अचानक जाग येते आणि तेव्हा त्याच्या बाजूला भूमी नसते. त्यामुळे आकाश खूप घाबरतो आणि भूमीला शोधायला सुरुवात करतो. तर भूमी किचनमध्येच गरम पाण्याने तिचे पाय शेकवत असते. मात्र आकाशला ती नक्की काय करते हे कळत नाही. त्यामुळे तो लगेच भूमीजवळ जातो आणि तिला विचारतो की सायकल राणी, काय झालं तुला? तुला बरं वाटत नाही आहे का? आणि त्यावर भूमी म्हणते, नाही रे आकाश, माझे फक्त पाय दुखत होते, त्यामुळे मी ते गरम पाण्याने शेकवत आहे. तर आकाश तिला विचारतो, पण सायकल राणी, अचानक तुझे पाय का दुखत आहेत? आणि त्यावर भूमीला आठवतं की पैसे वाचावे म्हणून आज ती त्या इंटरव्ह्यूसाठी चालत गेली होती आणि तेथून घरीसुद्धा चालतच आली होती. पण ती मनाशी म्हणते की जर ही गोष्ट मी आकाशला सांगितली तर त्याला खूप वाईट वाटेल. आणि मग त्यानंतर ती याबद्दल आकाशला काहीच सांगत नाही आणि त्याला म्हणते की थंडीमुळे कधीकधी पाय दुखतात आणि त्याचमुळे मी ते गरम पाण्याने शेकवत आहे. तर आकाश म्हणतो, ठीक आहे सायकल राणी, मी तुझ्यासाठी टॉवेल घेऊन येतो. पण त्याला घरात कुठेही टॉवेल दिसत नाही. भूमीच्या लक्षात येतं की कपडे बाहेरच वाळत आहे, त्यामुळे ती आकाशला सांगते की तू बाहेरून टॉवेल घेऊन ये. त्यावर तो हो म्हणतो आणि टॉवेल आणायला घराच्या बाहेर जातो. पण त्याचवेळी त्याचं लक्ष समोर असणाऱ्या दुष्यंतच्या घराकडे जातं. दुष्यंत सकाळी जी मुलगी चाळीत आली होती तिच्यासोबत भांडत असतो आणि त्या मुलीला बघून आकाशला धक्काच बसतो. त्याला आठवतं की ही तीच आहे जी सकाळी चाळीमध्ये आली होती आणि तिच्यामुळे टीचर काका लपून बसले होते. आणि मग तो त्या दोघांकडे बघत असतानाच दुष्यंत त्या मुलीचा हात पकडतो आणि ओढतच तिला घरात घेऊन जातो. त्या दोघांच्या भांडणाचा मोठ्याने आवाज येत असतो आणि त्यामुळे आकाश खूप घाबरतो आणि नक्की काय सुरू आहे हे बघण्यासाठी तो त्याच्या घराकडे जाण्याचा ठरवतो. तर इकडे तो दुष्यंत त्या मुलीला म्हणत असतो की इथे येण्याची तुझी हिंमत कशी झाली, आत्ताच्या आत्ता तू इथून निघून जा. मात्र ती मुलगी म्हणते की मी कुठेही जाणार नाही आणि तुला तर अजिबात सोडणार नाही. खोटं नाव वापरून तू मला भेटला, तुझ्या प्रेमाच्या जाळ्यात ओढलं, माझा वापर करून घेतला आणि मला सोडून निघून गेला. आणि त्यावर तो दुष्यंत म्हणतो की तुझ्यासारख्या 100 मुली माझ्या आयुष्यात आल्या आणि गेल्या, तू माझं काही वाकडं करू शकणार नाही, आजपर्यंत कोणीच मला हात लावू शकलं नाही. आणि त्यावर ती मुलगी म्हणते, पण मी तुला सोडणार नाही. तर त्या दोघांचा हा सगळा आवाज ऐकून आकाश त्या दुष्यंतच्या घराबाहेर जातो आणि दरवाजाला कान लावून नक्की काय सुरू आहे ते ऐकण्याचा प्रयत्न करतो. तर इकडे दुष्यंत त्या मुलीचा हात पिरगळतो आणि तिला म्हणतो की कोण समजतेस तू स्वतःला, तुझ्यासारख्या 100 मुली माझ्या आयुष्यात आल्या पण त्या आजपर्यंत माझं काही वाकडं करू शकल्या नाही, तू सुद्धा काहीच करू शकणार नाही. तर आकाश हे सगळं ऐकत असतो. तर इकडे आतमध्ये ती मुलगी त्या दुष्यंतला ढकलून देते आणि त्यामुळे दुष्यंत खूप चिडतो आणि तिच्या अंगावर धावून जातो.
ती मुलगी म्हणत असते की आता बघ मी ते कसा तमाशा करते ते, सगळ्यांना तुझं खरं रूप कळणार आहे. आणि ते ऐकून दुष्यंत मोठ्याने तिच्यावर ओरडतो आणि तो आवाज ऐकून आकाश घाबरतो आणि त्याचा धक्का तिथे असणाऱ्या कुंडीला लागतो. ती कुंडी खाली पडते आणि त्या आवाजाने दुष्यंत सावध होतो आणि त्यानंतर आकाश तेथून पळून जाण्याऐवजी तिथेच थांबतो. तर दुष्यंत त्या मुलीला गप्प बसायला सांगतो आणि पटकन दरवाजा उघडतो आणि समोर आकाशला बघून तो खूप घाबरतो. तर आकाशही त्याला बघून घाबरलेला असतो. तर दुष्यंत त्याला विचारतो की काय झालं आकाशराव, तुम्ही इथे कशासाठी आला आहात? आणि त्यावर आकाश त्याला विचारतो की टीचर काका, ती सकाळची ताई इथेच आली आहे ना? आणि त्याचा तो प्रश्न ऐकून त्या दुष्यंतला धक्काच बसतो. तो आकाशला सांगतो की कोणती ताई, इथे तर कोणीही आलेला नाही आहे. पण आकाश म्हणतो की मी स्वतः त्या ताईला तुमच्या घरात जाताना बघितलं, तुम्ही तिचा हात पकडून तिला ओढत घेऊन चालला होता ना. आणि दुष्यंत त्याला काही बोलणार इतक्यात आकाश त्याच्या नकळत त्याच्या घरातही जातो. त्यामुळे तो दुष्यंत खूप चिडतो. त्यानंतर तो आकाशला सांगण्याचा प्रयत्न करतो की तुमचा काहीतरी गैरसमज झाला आहे, इथे कोणीही मुलगी नाही आहे. पण आकाश काही ऐकूनच घेत नाही. तो सगळीकडे शोधतो पण त्याला त्या घरात कोणीही दिसत नाही. तर दुष्यंत त्याला म्हणत असतो की बघा, मी तुम्हाला सांगितलं होतं ना इथे कोणीही नाही आहे, कदाचित तुम्हाला भास झाला असेल. पण आकाश म्हणतो की नाही टीचर काका, मला भास नाही झाला, मी स्वतःच्या डोळ्यांनी त्या ताईला इथे येताना बघितलं होतं आणि तुमच्या भांडणाचा आवाजसुद्धा मी ऐकला आहे. आणि ते ऐकून दुष्यंत खूप घाबरतो, काय करावं हे त्याला सुचत नाही. तो आकाशला समजवण्याचा सर्वतोपरी प्रयत्न करतो पण आकाश काही ऐकतच नाही. आणि मग त्यानंतर त्याचं लक्ष दुष्यंतच्या घरामध्ये जो पडदा लावलेला असतो त्याकडे जातं. तर त्या पडद्यामागेच दुष्यंतने भूमीचे फोटो लावलेले असतात आणि त्या मुलीला मारूनसुद्धा त्या ठिकाणीच ठेवलेले असते. आणि मग आकाश त्या पडद्याकडे जाण्यासाठी निघतो. त्यामुळे दुष्यंत खूप घाबरतो आणि टेबलवर असणारं पेपरवेट उचलतो आणि ते घेऊन सावकाशपणे आकाशच्या जवळ जातो. तर आकाश तो पडदा उघडणार इतक्यात दुष्यंत त्याला विचारतो की आकाशराव, तुम्ही भूमी मॅडमला सांगून इथे आला आहात का? त्यावर आकाश म्हणतो की नाही, सायकल राणीला काहीच माहिती नाही आहे, मी तर तिच्यासाठी टॉवेल घेऊन चाललो होतो, ती माझी वाट बघत असेल. आणि त्यावर दुष्यंत म्हणतो हो ना, मग तुम्ही जा पटकन घरी, नाहीतर भूमी मॅडम इथे येतील. आणि मग आकाश घरी जाण्यासाठी निघतो पण तो सतत पाठीमागे वळून बघत असतो. पण दुष्यंत त्याला सांगतो की तुम्हाला भास झाला असेल, इथे कोणीही आलं नव्हतं. आणि मग तो आकाशला घरी जायला सांगतो. पण जेव्हा आकाश तेथून जाण्यासाठी निघतो तेव्हा त्याचं लक्ष दुष्यंतच्या घरासमोर असणाऱ्या लेडीज चपलेकडे जातं आणि ते बघून त्याची खात्रीच पटते की ती ताई आतमध्येच असणार. तर इकडे दुष्यंत पटकन घराचा दरवाजा बंद करतो आणि मग पडदा उघडून त्या मुलीला बाहेर काढतो. त्या मुलीचा मृत्यू झालेला असतो. त्या दुष्यंतने भूमीच्या साडीनेच तिचा गळा आवळलेला असतो आणि मग त्यानंतर तो त्या मुलीच्या गळ्यातून भूमीची साडी काढतो आणि तिला उराशी कवटाळून हसत बसतो. तर दुसरीकडे भूमी आकाशला आवाज देत असते.
आकाश तिथे आल्यानंतर ती त्याला विचारते की काय झालं, तुला इतका उशीर का झाला? त्यावर आकाश म्हणतो, काही नाही सायकल राणी. आणि मग तो स्वतः भूमीचे पाय पुसून देतो. भूमी प्रेमाने त्याच्याकडे बघत असते. आकाशला मात्र सतत घडलेला प्रकार आठवत असतो. त्याचं भूमीच्या बोलण्याकडे लक्ष नसतं आणि ही गोष्ट तिच्या लक्षात येते. ती आकाशला विचारते की काय झालं आहे, मगाचपासून तुझं लक्ष नाही आहे, तू काहीतरी विचार करतोय. आणि मग आकाश त्याने बघितलेला सगळा प्रकार भूमीला सांगतो. मात्र त्या सगळ्यावर भूमीचा विश्वास बसत नाही. तर आकाश म्हणत असतो की सायकल राणी, मी तुला खरं सांगतोय, टीचर काका त्या ताईसोबत खूप मोठ्याने भांडत होते आणि त्यांनी तिचा हात पकडून तिला ओढतच घरातही नेलं. मी स्वतः त्यांना बघितलं आहे. आणि हे सगळं काही ऐकून भूमी काळजीत पडते. पण त्यानंतर ती आकाशला समजावते की प्रत्येकाची एक पर्सनल स्पेस असते आणि त्यामध्ये काय सुरू आहे हे बघण्याचा आपल्याला काही अधिकार नसतो. पण आकाशला त्या मुलीची खूप काळजी वाटत असते आणि मग तो भूमीला सांगतो की सायकल राणी, जेव्हा मी त्यांच्या घरी गेलो ना तेव्हा त्या ठिकाणी कोणीही नव्हतं. टीचर काका मला म्हणाले की इथे कोणीच आलं नाही, तुला भास झाला असेल, पण त्यांच्या घराच्या बाहेर एका मुलीची चप्पल होती. आणि ते सगळं काही ऐकून भूमी काळजीत पडते. पण त्यानंतर ती आकाशला समजावते की तू याकडे लक्ष देऊ नको, आता खूप उशीर झाला आहे, आपण झोपूयात. मात्र आकाशला झोप काही लागत नाही, तो सतत त्या मुलीचाच विचार करत असतो. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत, भूमीच्या घराबाहेर कोणीतरी मोगऱ्याच्या फुलांनी भरलेली टोपली ठेवलेली असते आणि मोगऱ्याची फुलं बघून भूमीला खूप आनंद होतो. पण तिला असं वाटतं की ही फुलं आकाशनेच तिच्यासाठी आणली आहेत, त्यामुळे ती आकाशला जाऊन मिठी मारते आणि त्याला विचारते की मला मोगऱ्याची फुलं आवडतात म्हणून तू काय सगळा पगार फुलांवरच खर्च करणार आहे का? आणि त्यावेळी आकाश तिला सांगतो की सायकल राणी, मी तर सकाळपासून घराबाहेरही गेलो नाही आहे, मग मी फुलं कशी आणणार? आणि त्यामुळे भूमीला धक्काच बसतो, ही फुलं नक्की कोणी आणली असतील असा तिला प्रश्न पडतो. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.